हिट फॉर रन या नवीन वाहन कायद्याविरोधात देशभर केंद्र सरकार विरोधात आंदोलन सुरू असताना केंद्र सरकारने हा कायदा अद्याप लागू झाला नाही असे घोषित केल्याने तिसऱ्या दिवशी अनेक संघटनांनी आंदोलन मागे घेतले आहे. मात्र दुसरीकडे सरसकट हाच कायदा रद्द करण्याची मागणी करीत तीन जानेवारीला पुन्हा अमरावती जिल्हा वाहन चालक कृती समिती सर्व संघटना व सर्व पक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य निषेध रॅली काढण्यात आली. या रॅलीत केंद्र सरकार विरोधात प्रचंड घोषणाबाजीही करण्यात आली.
हिट अँड रन हा नवीन मोटार कायदा केंद्र सरकारने पारित केला. या कायद्यात नवीन तरतूद करण्यात आलेल्या कायद्यात अपघात घटनेत चालकाला सात लाख दंड आणि दहा वर्षाची शिक्षा. या नवीन कायद्याला आता सर्वत्र विरोध होत आहे. देशात अनेक ठिकाणी अनेक वाहन चालक संघटनेने रास्ता रोको आंदोलन केल्याने अनेक बाबींवर परिणाम झाल्याचे दिसून आले. अशातच दोन जानेवारीला कायदा अद्याप लागू न झाल्याचे घोषित केल्याने देशभरातील वाहन संघटनेने अखेर आपला संप मागे घेतला. मात्र अमरावती येथील अमरावती जिल्हा वाहन चालक कृती समिती तसेच सर्व संघटना यांना हे अमान्य करून तीन जानेवारीला पुन्हा इर्विन चौकातून भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजी करीत जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. केंद्र सरकारने आम्हाला चॉकलेट दिले, केंद्र सरकारने सरसकट कायदा रद्द करण्याची घोषणा करावी अशी प्रतिक्रिया यावेळी अनेक चालकांनी स्पष्ट केली.
त्याच पोटतिडकीने नवनीत राणा म्हणतात की मी माझ्या जिल्ह्याचा मी माझ्या जिल्ह्यावर लक्ष ठेवते, मी माझ्या पंचवीस लाख लोकांना घेऊन चालते. मग जेव्हा हा कायदा अमित शहांनी जेव्हा पारित केला तेव्हा नवनीत राणा झोपल्या होत्या काय? हा माझा प्रश्न आहे. हा प्रश्न हा प्रश्न पत्रकार बंधूंनी, इलेक्ट्रॉनिक मीडियांनी नवनीत राणापर्यंत पोहोचवा अशी विनंती करतो की जेव्हा आता हा ड्रायव्हर नवनीत राणा सुद्धा ज्या गाडीत फिरतात तो त्या गाडीवर सुद्धा एक ड्रायव्हरच आहे. आणि एखादा आता ज्याप्रमाणे आमदार बळवंत वानखडे यांचा अपघात झाला, त्या गाडीवरचा ड्रायव्हर सुद्धा हा जखमी झाला, त्या ड्रायव्हरला सुद्धा हा गुन्हा दाखल होऊ शकतो. मग तेव्हा जर तुमच्या आमदार खासदारावर जर ड्रायव्हर तुमचे जर ड्रायव्हरच नसले तर कोणी गाडी चालवू शकत नाही. मग नवनीत राणा यांचा माझा खासदार नवनीत राणा यांना सवाल आहे आमचा वाहन चालक संघटनेच्या वतीने की जर तुम्ही संसदमध्ये आमची बाजू मांडू शकत नाही तर तुम्हाला खासदार राहण्याचा काही विषय नाहीये. तुम्ही खासदारकीचा राजीनामा दिला पाहिजे, दिला पाहिजे की नाही दिला पाहिजे? हे आपण फक्त दोनच लोक बोलते, बाकी खासदार नवनीत राणाचे आहे का इथं समर्थक? खासदार नवनीत राणाचा राजीनामा दिला पाहिजे की नाही? संसदमध्ये कोण बोलते? नवनीत राणा संसदमध्ये बोलतात आणि नवनीत राणा खासदार आहेत. आपल्या बाजू ह्या नवनीत राणांनी मांडल्या पाहिजे. आमदार रवी राणा हे भाजपच्या खूप निकट आहेत. आमदार रवी राणा आता कुठे झोपल्यात काय? त्यांनी आता हा ड्रायव्हरचा वाहन चालकांचा विषय संसदमध्ये किंवा देवेंद्र फडणवीस अमित शहांना बाबा म्हणतात ते, आणि नवनीत राणा सुद्धा अमित शहांना बाबूजी म्हणतात. तर अमित शहांना फोन करायला पाहिजे होता, बाबूजी हमारे ड्राइवर वाहन चालक का ये जो आपने कहा कायदा रद्द प- पास किया है, वो जल्दी पीछे ले लीजिए और आप मैं भाजपा से खड़ी रहूंगी और खासदार चुन के आऊंगी और सब वाहन चालक का आपको मतदान होगा, अशी काहीतरी गवाही द्यायला पाहिजे होती. तेव्हा आमच्या अमित शहा बाबूजींनी तो कायदा पारित कसा केला? म्हणून खासदार नवनीत राणा यांचा आपण सुद्धा इथे जाहीर निषेध करतो. आता यानंतर जर कोणी मार्गदर्शन करत असेल तर त्यांनी समोर या. त्यांना सूचना आहे, नारेबाजी आपल्याला खूप करायची आहे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
माझी पत्रकार बंधूंना विनंती आहे की दोन मिनिटं दोन मिनिटं फक्त पत्रकार बंधूंना विनंती आहे.
नहीं चलेगी, चालक एकताचा.
सर्व वाहन चालकांना विनंती आहे की रोडच्या इकडे या. आपल्याच्याने वाहनाला वाहतुकीला अडथळा झाला.
विजय असो, विजय असो, जिंदाबाद, जिंदाबाद. मागून या बरं, मागून. खाली मुंडका वाढता पाय. विजय असो.
आम्ही समस्त वाहन चालक आज अमित शहा यांनी जो आमच्यावर जीव घेणा कायदा आणलेला आहे त्या विरोधात आम्ही सर्व एकजुटीने येऊन याचा विरोध करत आहे. आणि ड्रायव्हर हा मेन मेन संसाराचाच नव्हे नव्हे पाठीचा जसा कणा असतो तसा सं ड्रायव्हर हा मेन कणा आहे. आज ड्रायव्हर जर थांबला, आज बघा चार दिवस ड्रायव्हर थांबलेला आहे, त्याच्यात एका दिवसाचा पाचशे ते सातशे कोटीचं नुकसान झालेलं आहे पर डेला. असा जर कायमस्वरूपी जर ड्रायव्हर जर थांबलेला तर या जगाचं काय होईल? आणि माननीय मोदी मोदी मोहितला अमित शहाला समजायला पाहिजे आपण काय करतो. तो एक दिवस तरी पैदल चालला का? त्या हरामखोराला समजायला पाहिजे तो कुठेही जातं तर ड्रायव्हरशिवाय कुठं जात नाही. आणि ड्रायव्हर हा महत्त्वाचा कणा असल्यामुळं ड्रायव्हरच्याबद्दल त्यांनी विचार करायला पाहिजे. आज ॲम्ब्युलन्स मागच्या वेळेस कोरोनामध्ये जे एका मुलीचा जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तो कोणी वाचवला? ड्रायव्हरनं वाचवला. आज कोरोनामध्ये सर्वात बाहेर कोण होतं? ड्रायव्हर होता. जिथं जिथं ड्रायव्हरशिवाय पत्ता हलत नाही, मग अशा ड्रायव्हरवर तुम्ही अन्याय केला. आज काय केलं त्यांनी? दहा वर्षाची सक्त सजा आणि सात सात लाख रुपये. आज आमच्याजवळ जर सात लाख रुपये असते तर आम्ही ड्रायव्हर बनलो असतो का? हा, आणि आज माझं वय पंचेचाळीस आहे, माझी मुलगी शिक्षणाची आहे, माझा मुलगा लहान आहे. उद्या न होणारी जर घटना जर आमच्या हातातून घडली, कुठलाही ड्रायव्हर साध्या मुंगीला मारत नाही तो व्यक्तीला काय मारणार आहे? आमच्या हातातून जर अशी घटना घडली, उद्या जर मी दहा वर्षासाठी गेलो अंदर तर तिथून तर माझी बॉडी चेंज दहा वर्षानंतर माझ्या परिवाराचं काय होईल? हे अमित शहाला समजायला पाहिजे. आणि आमच्या काही मागण्या आहे, ह्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन संपवणार नाही. आमच्या विशिष्ट मागण्या आहे. पहिली मागणी,
एकीकडे म्हणतात की आता आंदोलन रद्द झाला आहे असा संदेश आलेला आहे आणि दुसरीकडे केंद्र सरकार म्हण केंद्र सरकार म्हणतात की अद्यापर्यंत हा क- कायदा लागू झाला नाही आणि आता आपण अ, पुन्हा आंदोलन करत आहे.
साहेब हे जे वक्तव्य केलेलं आहे संसदेत कोणी केलं? अमित शहानी केलं. अमित शहा हा व्यक्ती ज्या पदावर आहे त्या पदानं वक्तव्य केलेलं आहे. आणि जे बाहेर आलेलं आहे मीडियावर का कायदा रद्द झाला, हे रद्द झाला, हे सर्व दिलेलं चॉकलेट आहे. तुम्हाला एक शॉर्टकटमध्ये छोटंसं उदाहरण देतो. एक ए नंबरची कंपनी असते, त्याला स्वतःचं ब्रँड चालवायचं असते. तो काय करते मग, चिप्सची कंपनी आहे, तो काय करते आपले शंभर लोक रोजंदारीनं घेते आणि प्रत्येक दुकानात म्हणते का मला हे नावाचं चिप्स पाहिजे, पण ते चिप्स त्या दुकानात नसते. मग दुकानदाराला पाहिजे, दुकानदाराला असं वाटते का सर्व लोक हे चिप्स का मागताय? मग तेव्हा ते कंपनी काय करते, आपला माल त्या दुकानदाराला पुरवते, तो माल मग जास्त प्रमाणात खपते. तशाच प्रकारचं अमित शहानं काय केलं, आज त्याला माहीत आहे का दोन हजार चोवीसचं विलक्षण आलेलं आहे, उद्या आपल्यावर गंडांतर येणार आहे, म्हणून त्यांनी हे खुफियामार्फत किंवा जे काय ते मिसगायडिंग मिसगायडिंग केलेलं आहे आम्हाला का कायदा रद्द केलेला आहे. कायदा जर रद्द केलेला आहे त्यांनी जसं संसदेत पारित केलेलं आहे तसंच सर्वसमोर येऊन मीडियामार्फत येऊन तुमच्या मार्फत येऊन आमच्या समोर स्टेटमेंट द्यावं. हा जो केलेला कायदा आहे काळा कायदा, तुमचा जीव घेणा कायदा, आम्ही कायम स्वरूपी सरसकट रद्द करतो. हे त्यांनी करून आमच्या सर्व ड्रायव्हर बंधूकडून माफी मागावी.
तो कायदा काढलेला आहे अमित शहा यांनी, हा एकदम चुकीचा कायदा आहे.
आणि चुकीच्या कायद्यामुळे आता ड्रायव्हर त्यांनी सांगितलं आहे की ड्रायव्हरांना ड्रायव्हरला दहा वर्ष सात वर्ष कारावास, दहा लाख रुपये, पण त्याच्याखाली असं नोट दिलं आहे की एखादा ड्रायव्हरच्या हातून जर गलतीनं किंवा एखादा टू व्हीलर गाडी समोर आला आणि ठोकला गेला आणि तो मर मृत्यूमागे पाहिला तर मग तो ड्रायव्हर त्याला उचलेपर्यंत पब्लिक त्याला जिवंत सोडणार काय, हा प्रश्न अमित शहाला आहे. आणि हा प्रश्न त्यांनी अमित शहाना आम्हाला सांगावं की बा जर तुमचा ड्रायव्हर जर एखादा गाडीनं तुमच्या ड्रायव्हरनं एखाद्याला उडवलं आणि तो जर पब्लिकमध्येच थांबला तर तो जिवंत पब्लिक त्याला जिवंत ठेवणार काय, हा आमचा सर्वात मोठा प्रश्न अमित शहाला आहे आणि संसदमध्ये आहे. आणि ज्याप्रमाणे दिशाभूल होत आहे की हा कायदा रद्द घेण्यात आला आहे, असा आहे तसा आहे, असं काहीच नाही. तर डायरेक्ट आम्हाला आमची अशी विनंती आहे वाहन चालक संघटनेच्या वतीने सर्व वाहन चालकांची की अमित शहा यांनी डबल सभा संसदमध्ये सभा बोलवावी आणि तिथे हा कायदा ज्याप्रमाणे पारित केला त्याचप्रमाणे हा कायदा रद्द करावा, असं असे ऑफिशियल स्टेटमेंट द्यावं, असं प्रेस कॉन्फरन्स असं प्रेस कॉन्फरन्स घ्यावी. आणि जर जोपर्यंत असं होणार नाही तोपर्यंत अमरावती जिल्ह्यामध्ये वाहन चालक संघटना ही माघार घेणार नाही आणि असे आवाहन करतो. आणि या स या अमरावती जिल्हा वाहन चालक संघटनेला विविध संघटनेचे पाठिंबे आहे, म्हणून वाहन चालकांनी एकटं समजू नये. आम्ही ताकदीनं संघटनेचे लोक यांच्यासोबत आहे आणि वाहन चालक हा आमचाही आमचाही बंधू आहे. आम्ही आणि जेव्हा आम्ही कुठे जातो तर हेच आमचे स्वार्थी असते. भगवान श्रीकृष्णाचा स्वार्थीसुद्धा ड्रा एक चालकच होता, म्हणून आम्ही अमित शहाला आमचं आव्हान आहे की तुमचा सार्थ चालकसुद्धा हा तुमचा स्वार्थी आहे आणि याला जर काही झाल्यास जे तुम्ही पारत पारित जो तुम्ही कायदा रद्द केला तो कायदा आपण कायदा जो काढला तो आपण रद्द करावा अशी विनंती करण्यात येईल. हे फक्त आज संविधानिक मार्गाने निवेदन आहे. उद्यापासून आम्ही आमच्या सक्त होणार आहे रास्ता रोको आंदोलन होईल. उद्याची रूपरेषा आम्ही उद्या जाहीर करू. जय भीम, जय संविधान, जय संविधान.
पक्षीय सर्व संघटना कोणकोणत्या पक्षांनी या ठिकाणी सभा घेतलेला आहे आणि कोणकोणत्या संघटना सहभागी झाल्या आहेत?
नमस्कार, मी राजू वाकरे. याच्यात कोणतीही संघ संघटना किंवा पक्ष नाही आहे. हा जो आज आंदोलनाचा जे केलेला आहे हा सर्वपक्षीय व समभावाने आम्ही एकत्रित झालेला आहोत. कारण जे आमचे अमितजी भारताचे जे गृहमंत्री आहे त्यांना अजूनपर्यंत हे माहीत नाही आहे की एक ड्रायव्हर म्हणजे काय. ड्रायव्हर ड्रायव्हरनी जर एक मनावर घेतलं तर भारताची जी आपली जी डी पी आहे ते पूर्णपणे खाली पाडू शकतो. खाली काय पूर्ण भारत मागे येऊ शकतो जर सर्व भारताचे ड्रायव्हर जर एकत्र झाले. पण आमच्या आम आमचे लाडके जे नेते म्हणतात बी जे पीचे बा अमित शहाजी, त्यांना हे माहीत नाही की ड्रायव्हर म्हणजे काय.
हॅलो,
ड्रायव्हर त्यांना जेव्हा हे माहीत पडेल,
आपल्या ज्या क्रुझरच्या मागे ज्या गाड्या लागलेल्या आहेत त्या सर्वांनी काढून घेण्यात याव्या.
त्यांना हे माहीत पडायला पाहिजे की ड्रायव्हर काय. आज त्यां
क्रुझरच्या मागे ज्या गाड्या लागल्या.
आज त्यांनी जे आम्हाला काल माझ्या आमचे मोठे भाऊ जे त्यांनी सांगितलं की चॉकलेट चॉकलेट नाही दिलं, एक पेढा दिला, पेढा, की हे स <clears throat> सगळे नियम खारीज केलेले आहे. ते नियम जर त्यांनी ज्यांनी काढले त्यांनी द्यायला पाहिजे की हे सगळे नियम मी आजपासून खारीज करतोय.
कारण त्यांना हे माहीत नाही ड्रायव्हर काय वस्तू आहे आणि काय चीज आहे. आज फक्त तीन दिवसात पाचशे कोटीचं जर नुकसान होत आहे तर विचार करा, जर ह्या हे आंदोलन जर दहा दिवस राहिलं तर भारत किती मागं येईल. ड्रायव्हरची यांची सुरुवात सकाळची जी सकाळ आहे हे त्यांच्या ड्रायव्हरपासून होते, त्यांना ड्रायव्हरचं महत्त्व कळायला पाहिजे. मी माझे दोन शब्द बोलून धन्यवाद.
नक्कीच या ठिकाणी आता केंद्र सरकारने हिट अँड रनचा वाहन कायदा लागू केल्याचं स्पष्ट झालं आणि पुन्हा देशामध्ये अनेक चालक संघटनांनी आंदोलन केलं आणि याचाच परिणाम संपूर्ण भारत देशामध्ये परिणाम झाल्याने अनेक जनजीवन विस्कळीत झाल्याचं सुद्धा आपण पाहिलेलं आहे. आता मात्र पुन्हा कायदा हा लागू झाला नसल्याचं केंद्र सरकारने स्पष्ट केलं आहे. तर देशामध्ये अनेक संघटना, अनेक चालक वाहक संघटनाने हा आपलं आंदोलन मागे घेतल्याचं सुद्धा स्पष्ट केलं. मात्र इर्विन चौकापासनं पूर्ण आता आंदोलनास सुरुवात झाली आहे. सरसकट हा कायदा रद्द करायची मागणी केली जात आहे. या आंदोलनात आता पुढे काय होणार ते सुद्धा आता पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन रोहित खरेसोबत मी अजय शुकर, पाहता CITY NEWS Amravati.
क्रुझरचे ड्रायव्हर गाडी नंबर क्रुझरचे ड्रायव्हर मनोज यांनी गाडी समोर घेतली. क्रुझर क्रुझर जवळचे सर्व टू व्हीलर समोर इकडे काढून घेऊन आणि क्रुझर समोर या पाण्याची व्यवस्था क्रुझरमध्ये आहे. आणि सर्व वाहन चालकांना विनंती आहे, हॅलो, एक मिनिट थांबून द्या. सर्व वाहन चालकांना विनंती आहे, सूचना आहे, सर्व वाहन चालकांना सूचना आहे, सर्वांनी इकडे या, दोन मिनिट. सर्व वाहन चालकांना सूचना आहे, नारेबाजी आपल्याला खूप करायची आहे. माझी पत्रकार बंधूंना विनंती आहे की दोन मिनिटं दोन मिनिटं फक्त पत्रकार बंधूंना विनंती आहे. सर्व वाहन चालकांना विनंती आहे की रोडच्या इकडे या. आपल्या ज्याला वाहनाला वाहतुकीला अडथळा झाला पाहिजे नाही. सर्व वाहन चालकांना विनंती आहे की रस्त्यावर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अभिवादन करून लवकरात लवकर
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जिंदाबाद.
ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर संघटनेचा, ड्रायव्हर संघटनेचा, ड्रायव्हर एकता, चलेगी नहीं चलेगी, नहीं चलेगी, बोलो बरोबर आना, मेरा आने को ना बरोबर.
अच्छे से निकालो सब.
अरे तो माला के
अच्छा सिटी न्यूज है.
हम सब एक है.
ड्रायव्हर एकता.
छत्रपती शिवाजी महाराज की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
देशभरातील
घ्या ना, घ्या ना, अजून थोडी घोषणाबाजी करू ना थोडीशी.
देशभरातील ट्रक चालकांनी संप मागे घेतला असला तरी अमरावतीमधील काही ट्रक चालकांनी फूट पडली. कोण आहे? देशभरातील ट्रक चालकांनी काल संप मागे घेतला असला तरी
छोटी गाड़ी वाले, लग्जरी वाले, छोटी गाड़ी वाले
हे ट्रक चालक आहे काय?
नहीं, छोटी गाड़ी वाले, ये सब छोटी गाड़ी वाले, ये छोटी गाड़ी वाले, कार कार वाले,
कोणते दादा? दादा, तुम्ही ट्रक चालक आहे की कोण आहे? म्हणजे ट्रक वाले आहे की कारवाले आहे?
कार वाले, कार वाले, कार वाले, कार वाले, लग्जरी वाले, ड्राइवर है, सभी ड्राइवर है. अ, वाहन चालक. आ रहे अंदर गए, अंदर गए.
बॅनर होतं ना, बॅनर एक बॅनर होतं ना.
लग्जरी वाले है और छोटी गाड़ी वाले.
ये ट्रक वाले.
वतीने बोलत आहे. अमरावती इथनं माझे सगळे ड्रायव्हर भावांना सूचित करण्यात येते की अमित शहानी जो निर्णय घेतलेला आहे हा फार चुकीचा आहे. आम्ही पण रोडावर चालतो आणि रात्रा रात रात्रभर गाड्या चालवतो आणि दुर्घटना तर कोणी सहसा करत नाही, मुंगी पण स्वतः मारत नाही ड्रायव्हर आणि जाते ना आणि सहसा ड्रायव्हर तर अपघात कोणी करत नाही.
चालू करो.
सहसा झोपीच्या नुसार किंवा कोणत्या दुर्घटनेनुसार होते, जाणून मुंगी सुद्धा ड्रायव्हर मारत नाही. आणि अमित शहाजींना माझी एवढी नम्र विनंती आहे की फक्त ड्रायव्हरच्या बाजूला तुम्ही आठच घंटे बसा, आठच घंटे बसा, तुम्हाला माहीत पडेल ड्रायव्हर गाडी कसा चालवते, काय कसा चालवते, ट्रॉफिक मध्ये गाडी कसा चालवते तो, आणि जाम सुद्धा लागला तिथे काय काय आमच्या कमरीचे पुरे नसा नसा लागून जाते. ठीक आहे, पण त्यांना काही निर्णय हा वाईट, फार वाईट घेतलेला आहे. आणि माझे हे जेवढे सर्व ड्रायव्हर भावांना आहे तेवढी यांना यांच्या सहमतीने मी इथे आज तुमच्या संग जे काही बोललो हे जे आहे ते सत्य आहे बस. आणि मी अमरावती वतीने श्याम सोनटक्के हे सगळे माझे ड्रायव्हर भाऊ बोलत आहे, एवढी विनंती पूर्ण करावी.
हा, आज इथे आम्ही सगळे ड्रायव्हर लोक आणि ट्रॅव्हल्स युनियन अध्यक्षांतर्फे सगळे एकत्रित झालो आहे. तरी आमच्या प्रश्नांवर काहीतरी तोडगा निघण्यासाठी आम्ही इथे सगळे जमलेलो आहे. परंतु शासनाने केलेल्या उदासीनता धोरणामुळे आमच्या प्रश्नांना कोणीही कोणीही म्हणजेच अ, उत्तर देत नाही. तरी आम्ही इथे एक समुदाय आणि जनशक्ती आणि पूर्ण ड्रायव्हर वतीने सगळे उभे एकत्रित असून आम्ही या आंदोलनाला काहीही हिंसक वळण न देता आम्ही विनंती करीत आहे की आमच्या समस्यांना उत्तर देण्याची सरकारने विनंती करावी.
मी करीम मोहम्मद नबी खान, राहणार किल्ला, तालुका जिल्हा अमरावती. आज आम्ही हे सगळे ड्रायव्हर जमलेले आहोत. इथं ट्रक ड्रायव्हर आहे, सगळं लोकल ड्रायव्हर आहे. या ड्रायव्हरवर खूप अन्याय होतो. जेव्हा केव्हा हे ड्रायव्हरचा कोणी बी गाडी घ्यायच्या अंदर टाकण्याचे धक्का बी लागला तरी या ड्रायव्हरांवर खूप मारहाण, खूप अत्याचार करते. त्याच्यानंतर पोलीसवाले सुद्धा हा हे ड्रायव्हरवर अन्याय करतात. याचा गुन्हेगार ड्रायव्हराला ठरवतात सरकार. हे अमित शहानी जो कानून आज पुन्हा अन्याय केलेला आहे ड्रायव्हरावर, हा ड्रायव्हराचा अन्याय खूप गलत काढलेला आहे. आज आम्ही एवढे परेशानीत नाही आहे. आमचे मायबापा पूर्ण हॉस्पिटलमध्ये आहे. आज आम्ही उपाशी तापाशी उपोषण करत आहे. आणि हा ड्रायव्हर प्रत्येक ड्रायव्हर ड्रायव्हरासाठी नाही आहे, पूर्ण जनतेसाठी आहे. पण हा ड्रायव्हराचा एक निषेध आहे. जनता असा निषेध करत आहे की ड्रायव्हरासाठी आहे, हा पूर्ण लोकांसाठी आहे. आज आम्हाला जे लायसन दिलेलं आहे सरकारनं, या लायसनचं काही पण राहिलेलं नाही आहे. हा लायसन आम्हाला तोडण्याचा, फेकून देण्याचा का हे विषय आलेला आहे. आज जो कानून कायदा, काला कानून काढलेला आहे आणि जो मोदी शाह, अमित शहानी आणि मोदी मोदींनी हा काला कानून काढलेला आहे, हा ड्रायव्हर लोकांवर, आज जनतावर खूप अन्याय केलेला आहे. हा आम्ही एवढीच विनंती करतो अमित शहा, आम्हाला पहिले तर जनता मारत आहे, परंतु तुम्ही पण आम्हाला सुद्धा मारत आहे, हाच मी विनंती करतो.